वार सण वार रेखीव रांगोळी दारात सजेल जेव्हा, वादळ होऊन तुझी आठवण दाटून येईल तेव्हा. घरा घरातला उंच थरातला गोविंद हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
ए देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया मोरया मोरया. ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
मुलं जे आहेत त्यांना आवड जास्तीत जास्त आहे श्री गणेशाची. का? कारण बुद्धीची आवश्यकता सर्वात जास्त कुणाला आहे? मुलांना आणि युवा वर्गाला.
आदि अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा. डंका वाज दहा दिशी गजरा नावाचा, संकटाला बळ देई अवतार देवाचा. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतय बुंगाट पळतय झिंगाट रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशल टॅटून गोंदल. हा
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधल. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
अग समध्या पोरात.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
मंडळ Salshinge यांनी जो आता कार्यक्रम आयोजित केलेला होता शिक्षक दिनाचा निमित्त साधून, औचित्य शिक्षक दिनाचं होतं, पण त्यांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी या रेवणसिद्ध सेवा मंडळानं जो विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार केला त्याबद्दल त्यांचं हे कार्य आम्ही खरोखर वाखाणण्याजोगं आहे. कारण आम्ही रेवणसिद्धाच्या मंडळामध्ये पहिल्यांदा.
म्हणजे योगायोग येईल तसं ते या रेवणसिद्धाच्या कृपेनं हा कार्यक्रम आपल्याला म्हणजे इथं आपण घेतोय. तर याच्यामध्ये आपल्या गावातले सगळे शिक्षक आणि इथं जमलेले सगळे मुलं यांना एकत्र बोलवून आज रेवणसिद्ध मंडळ सेवा मंडळाने बोलवून त्यांनी लहान मुलांना पण छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे वाटप बक्षिसाच्या स्वरूपात वाटप केलं आणि त्यांचंही कौतुक केलं. तसेच शिक्षकांना मान सन्मान करून त्यांचाही आदर सत्कार केला. त्याबद्दल मी आमच्या अंगणवाडीच्या स्टाफतर्फे आणि आपल्या गावाच्या वतीने पण त्यांचं धन्यवाद मानते आणि इथे दोन शब्द संपवते.
रेवणसिद्ध गणेश मंडळ आणि सर्व Salshinge ग्रामस्थ तसेच साळशिंगमधील सर्व शाळा यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
तेरे ना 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 ना.
झळकू दे.